आज मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, आमचे मार्गदर्शक कैलासभाऊ वाकचौरे यांच्या साक्षीने, सुभाषपुरी महाराजांच्या साक्षीने, अगस्ती ऋषीच्या साक्षीने शब्द देतो, कुणाच्या आयुष्यात दुखावणे, कोणाचं कौटुंबिक जीवन किंवा एखाद्या गावाचं नुकसान करणे आमचा हेतू कधीच नव्हता, कधी राहणार पण नाही. आज आम्ही akole तालुक्यातून हे प्रदर्शन थांबवायचा निर्णय घेतोय. आम्ही परत अशा पद्धतीची चूक करणार नाही. सर्वात प्रथम आज आपण अगस्त्य ऋषीच्या पावनभूमीमध्ये गेली पाच महिन्यापासून एक संकल्प करून कळस कृषी व डेअरी प्रदर्शनावरती काम करत होतो आणि त्या संकल्पनेला साथ देण्यासाठी आपल्यासारखे सगळे व्यावसायिक असाल, शैक्षणिक क्षेत्रातले मार्गदर्शक असतील, कृषी क्षेत्रातले असतील, डेअरी क्षेत्रातले असतील, त्याचबरोबर पीक प्रात्यक्षिक क्षेत्रातले काही मान्यवर असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि आपले संभाजी शेठ आणि मारुती शेठ भिंगारे यांच्या सहकार्याने आपण पंचवीस एकर परिसरावरती संकल्प केला होता की यावर्षीचं आपलं प्रदर्शन घेऊन जायचं आहे आणि हे प्रदर्शन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कसं जाईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. नक्कीच आम्हाला एक लक्षात आलं की आपण बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टींमध्ये यशस्वी झालो. वैभव भाऊ, मला वाटतं आपण या कळस कृषी प्रदर्शनाच्या जन्मापासूनच सगळं मागून बारकाईने सगळं बघताय. आपण स्वतःहून कुठल्या सरकारवरती, कुठल्या व्यवस्थेवरती डिपेंड न राहता आपण आपलं स्वतःच काहीतरी प्रयत्नातून मार्ग काढू शकतो का, या अनुषंगाने या प्रोजेक्टचा जन्म झाला आणि आता आठ वर्षामध्ये एका पंचवीस एकराच्या स्टेजवरती हा प्रदर्शन कळस आलेला आहे. हे सांगत असताना यामध्ये अनेक लोकांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. अनेक युवक आज आमचे क-, नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, इथं नोकरीच्या सुट्ट्या टाकून गेले आठ दिवसापासून इथं थांबलेले आहेत.
कुठल्याही प्रकारचं मानधन नाही, मोबदला नाही, ध्येयवेडे ही मुलं आहेत आणि यांचा सगळ्यांचा एकच संकल्प आहे का आपल्या सगळ्या प्रयत्नांना महाराष्ट्रातलं एक नवीन मॉडेल आपण काही देऊ शकतो का, या ध्येयाने पछाडून ही मुलं करत आहेत. कृषीचं करत असताना लाईव्ह डेमो आम्ही जेव्हा करायचे ठरवले, या वर्षीचं क्लायमेट बघता आम्हाला कुणालाच कुठल्याच कंपनीला ही शाश्वतता नव्हती का प्लॉट अशा पद्धतीचे होऊ शकतील, परंतु मला वाटतं इथल्या सगळ्या कंपन्यांनी ते अप्रिशिएट केले की असे लाईव्ह डेमो प्लॉट आम्ही आमच्या आयुष्यात सुद्धा पहिल्यांदा बघितले. आणि हे बघितल्यानंतर सोशल मीडियावर जेव्हा हे व्हायरल होत होतं, भाऊ पाणी फाउंडेशनची एक टीम, त्यांचे सीईओ अविनाशजी पोळ डॉक्टर यांची एक टीम सोलापूरवरनं चार दिवस इथं मुक्कामी होती. हे जाणून घेण्यासाठी होती का हे प्रदर्शन खरंच चालतं कसं, प्रॅक्टिकल मॉडेल कसं आहे आणि भविष्यात असं काही आपल्याला करायचं असेल तर आपण ग्राउंड लेवलला जाऊन इथं थांबू. मध्य प्रदेशवरून चाळीस लोकांची एक दिवसासाठी टीम आली होती साहेब, की ते बघत होते सोशल मीडियावरती, खरंच आदिवासी तालुक्यात ग्रामीण भागात असं काही असेल जे आपल्या मध्य प्रदेशमध्ये नाहीये, ते आपण तिथं जाऊ बघू आणि शक्य असलं तर ते आपल्या इकडे करता येईल का. आणि ते बघितल्यानंतर त्यांना एवढं आवडलं आणि त्यांनी साथ घातली का आमच्याकडे तुम्ही जर येणार असाल तर आम्ही सर्व सुविधा तुम्हाला पुरवायला तयार आहे. कारण की या मुलांचं कुठलंही कॉर्पोरेट शिक्षण झालेलं नाहीये, मार्केटिंग नाही, मॅनेजमेंट नाही, एम बी ए नाही, काहीच नाही. शेतातून उठतात आणि इथं येतात आणि आपला रोल काय आहे एवढंच त्यांना माहिती आहे आणि त्या रोलमध्ये प्रामाणिकपणे काम करतात. आणि आज महाराष्ट्रातला एकही जिल्हा नाहीये, जे मला कंपन्यांनी सांगितले भाऊ, एकही जिल्हा नाहीये का तिथून शेतकरी आला नाही, याचा अर्थ आपलं प्रदर्शन मला वाटतं महाराष्ट्राचं झालंय. आता आपलं जर महाराष्ट्राचं प्रदर्शन झालंय, यामध्ये कृषीचं इतकं सगळं होत असताना आमचा अजून एक मागच्या वर्षीच्या सर्वेमध्ये जयराम भाऊ असतील, नागरे साहेब असतील, आमचे रामनाथजी वदक असतील, रवी भाऊ असे असतील, त्याचबरोबर आमचे इतर मित्र असतील, या सगळ्यांची इच्छा होती की महाराष्ट्रामध्ये डेअरी हा फार मोठा फॅक्टर भाऊ कृषी इतकाच मोठा झाला. म्हणजे इव्हन रोजचं जर लाईव्ह ट्रान्झॅक्शन बघितले तर शेती कृषीपेक्षाही लाईव्ह ट्रान्झॅक्शन डेअरीमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि उदरनिर्वाहाचा मुख्य प्रवाह आता डेअरी व्यवसाय झाला आहे. परंतु आज आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन होत असताना गाई, गाईंचं ब्रीड, ब्रीड बरोबर गायींची उत्पादन क्षमता, गायींचं संगोपन, ओपन गोठा यासारख्या सगळ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहे याच्याकडे दुर्लक्ष होतंय की काय असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. आणि एक मोठा समूह इथून पंजाबला दरवर्षी गाई बघायला, गाई खरेदी करायला आणि गायींचं गुणगान करायला जात होता आणि तिकडून येऊन गाया विकत आणत होता. मोला भागा भावाच्या त्या गाया विकत घेऊन ट्रान्सपोर्टमध्ये हाल सोसून इथं गाय आणत होत्या आणि चार आठ दिवसांनी त्यातल्या काही गायी दगावत होत्या आणि आम्ही परत कर्जबाजारी होत होतो. परंतु या सर्वेमध्ये एक गोष्ट लक्षात आली, अरे पंजाबमध्येच काय, माझ्या महाराष्ट्रात सुद्धा असे ध्येयवेडे शेतकरी आहे की पाच पाच वर्षे झाले ते गोठ्यावरती ब्रीडवर काम करताय, सिमेंट्सवर काम करताय, गोठा कालवड संगोपनवर काम करताय, परंतु त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म नाहीये जेणेकरून ते ब्रीड कुठंतरी एका ठिकाणी येईल आणि अख्ख्या महाराष्ट्राला कळल की चाळीस लिटर, पन्नास लिटर, साठ लिटर काय पंजाब, हरियाणा, बँगलोरमध्ये नाही तर माझ्या महाराष्ट्रात आहे. हा प्लॅटफॉर्म नसल्यामुळं ही लोक सगळे दडून बसली होती. आम्ही सगळ्यांनी या सगळे ज्येष्ठ लोक जेव्हा एकत्र आले आणि त्यांनी विनंती केली की आपण ह्यासाठी तुम्ही जसं कृषीचं करता तसं डेअरीचं जर तुम्ही केलं तर आम्ही सर्व परी तुम्हाला मदत करू. आणि आनंदाने सांगतो, या वर्षी महाराष्ट्रातून मिल्किंग कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनसाठी बारा गायी सांगोल्यातून भाऊ गाई आली, चारशे किलोमीटर वरून एक महिन्यापूर्वी व्यालेली. रोहित भाऊ आमचा एक मित्र आहे, कुठं आहे रोहित? आहे का रोहित गाडगे? उभा राहत, याच्यासाठी टाळ्या वाजवा. सहा वर्ष झाले गोठ्यात काम करत होतो, त्याला हे कळालं का मला इथं जाऊन प्लॅटफॉर्म मिळणार आहे. चारशे किलोमीटर पाच तीन चार लाखाची त्याची गाई असेल, तो इथं घेऊन आला तो. असे ध्येयवेडे युवक आहेत. त्याच्यानंतर आशुतोष भोसले सारखा युवक आहे, त्याचा आज इथं नंबर आलाय. शेहेचाळीस लिटरची गाई आपल्याला आज कळस कृषी प्रदर्शन मध्ये मिळाली, त्याच्यासाठी पण अभिनंदन केलं पाहिजे. कदाचित ती गाय पन्नास लिटरच्या पुढची असेल, परंतु प्रवास आणि इथल्या दगदगीमुळं आज शेहेचाळीस लिटरचा महाराष्ट्राचा रेकॉर्ड झालाय. आणि हे फक्त आपल्या प्रदर्शन ग्रामीण भागामुळं या लोकांना एक प्लॅटफॉर्म मिळाला. हे घडत असताना गणेश असल, आमचा जयराम भाऊ असल, आमचा प्रकाश विवेक कळसचा असल, ही लोक ढाढसा रडत होती भाऊ. जेव्हा मा जेव्हा यांना कळालं अरे माझा नंबर आलाय, यांची छाती अभिमानाने फुगली आणि तिथंच घोषणा झाल्या झाल्या रडत होती. याच्या पुढे जाऊन याच्या कोचिंगसाठी आणि जजिंगसाठी आम्ही म्हटलं की असा माणूस आणू का ज्यांनी पंजाबमध्ये ब्रीडिंग कॉम्पिटिशनचा जन्म केला. त्याच्यासाठी आम्ही उदय तिवारी नावाचे पी डी एफ ए पंजाबचे नॅशनल कॉर्डिनेटरला बोलवलं होतं. आणि त्या कॉर्डिनेटरनी, तुम्हाला आनंद वाटेल, आम्हाला पण अभिमान वाटतो, प्रकाश बिबवेची कालवड बघितली आणि तिला बाहेर घेतलं आणि त्यांनी प्रश्न केला, ही चमक आणि ही चकाकी तुम्ही आणली कशी, का ही नॅचरल आहे का तुम्ही कृत्रिमरित्या तयार केली? आणि जेव्हा त्यांनी प्रकाशनी मांडलं का मी बारा महिने हिला कसं पोटच्या पोरावानी जपलं, त्यांनी ॲप्रिशिएट केलं आणि पाठीवरती कौतुकाची थाप मारली. ते म्हटले पंजाबची गरज काय आहे तुम्हाला, तुमच्या महाराष्ट्रातच पंजाब आहे.
इथं नागरे सर आहे सर, भाऊ दोन्ही पायाने अपंग आहे. चार दिवस स्वतःची एक कालवड इथं येणार आहे म्हणून तिला कंपाऊंड कसं पाहिजे, मंडप कसा पाहिजे, तिला चारा कसा घालायचा, काय करायचं, बिचारा चार दिवस दोन्ही पायाने चालता येते, शिक्षक आहे पॅशनी, परंतु गाई वेडे एवढे आहे त्याच्यामुळे त्यांच्या गायीचा आज महाराष्ट्रभर सोशल मीडियात फोटो व्हायरल होतोय, व्हिडिओ व्हायरल होतोय. अशा ध्येय वेड्या लोकांना खरंच आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन पाठीवरती थाप मारायची गरज आहे. कारण की आता आम्हाला जे वाटतंय दूध व्यवसायच या लोकांना तारू शकतो, कारण की शेतीमधले चॅलेंजेस दिवसेंदिवस वाढत चालले. त्याचबरोबर हे गोष्ट घडत असताना एक आमचे शंभू यादव नावाचे विळद घाटातले एक डेअरी फार्मर आहे, पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या गाई गोठ्यावरती लंपी आला. जी मिल्किंग कॉम्पिटिशनसाठी गाय आणायची होती त्याच गाईला लंपी आला, ती गाय दगावली. कमीत कमी तीन ते चार लाख रुपयाची गाय दगावली, परंतु माणूस हटला नाही. म्हटलं मी माझ्या गोठ्यातली दुसरी गाय घेऊन येईल, परंतु मला या कॉम्पिटिशन मध्ये उतरायचंच आहे, कारण की तोपर्यंत महाराष्ट्राला मी कळणार नाही. तो सुद्धा दोन गाया घेऊन इथं आला होता. अशा पद्धतीने आम्ही डेअरी व्यवसायाचं आणि प्रदर्शनाचा बऱ्यापैकी एच एफ आणि हिप्परसाठी भाऊ कमीत कमी साठ ते सत्तर कालवडी इथं आल्या होत्या. हे करत असताना डांगे आपल्या akole तालुक्याचं भूषण आहे, म्हणून आम्ही शेवटच्या दिवशी त्यांचं पण सत्कार करायचा, प्रदर्शन मध्ये मांडायचं म्हणून त्यांचं पण प्रदर्शन केलं. हे सगळं करत असताना फार आनंद वाटतो की हे करण्यासाठी आम्हाला कन्हैया ॲग्रोचे सुरेशजी पठारे असतील सीईओ, यांनी याच्यासाठी मी काय मदत करू शकतो म्हणून वेळोवेळी मदत केली. फर्टिन ॲग्रोचे सुदीपजी वाकळे सर असतील यांनी पण मदत केली. राजहंसचे रणजितदादा देशमुख यांनी यांच्या बक्षिसासाठी किंवा अजून कशासाठी काय करता येईल म्हणून पुढाकार घेतला. व्हेटरिना कंपनीचे मंगेशजी गाडगावकर यांनी याच्या गायींच्या कॉम्पिटिशनसाठी सपोर्ट केला. आणि एबीएस कंपनीने सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला वेळोवेळी सगळं कॉर्डिनेशन केलं, मागे उभे राहिले. म्हणून निलेशजी लगड असेल त्यांच्या टीमसाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. निलेश सरांना विनंती की आपण स्टेजवरती यावं सर. तर ह्या लोकांच्या सपोर्टमुळे आपल्याला आज आणि आज सगळ्यांनी अप्रिशिएट केलं का महाराष्ट्रात पंजाबपेक्षाही सुंदर सुरुवात आपल्या ग्रुपची चालू आहे. याचबरोबर शैक्षणिक एक्सपो आम्ही यावर्षी भाऊ नव्याने केला. हे सगळं चालू असताना आमचे सुशीलजी बेनके सर असतील, त्यानंतर आम्ही भाऊसाहेब चासकर सर असतील, अशा लोकांबरोबर गेली दोन तीन वर्षापासून या विषयावर चर्चा करत होतो, पण जुळत नव्हतं. या वर्षी आम्ही विचार केला की आपल्याला ते जुळवायचंय आणि जुळवायचा प्रयत्न केल्यानंतर आम्ही एक नवीन दालन केलं का ज्याच्यामध्ये शैक्षणिक रिलेटेड मुलांना बालवयापासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत युनिव्हर्सिटी असतील, कॉलेज असतील, वेगवेगळ्या जॅपनीज वगैरे लँग्वेजेस असतील, रोबोटिक असेल, त्याचबरोबर अकॅडमीज असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक दालनं आपण तिथं आणू, जेणेकरून बालवयात मुलांना कळल मला जर हे करिअर करायचं असेल तर या आपल्या महाराष्ट्राच्या आजूबाजूला इतर जिल्ह्यांमध्ये कोण याचे प्रतिनिधी आहे का ते मला प्रामाणिकपणे मार्गदर्शन करल. दहावी बारावी नंतर आपण जो करिअरचा विचार करतो तर ती मुलं पाचवीपासूनच मला ह्या दिशेला जायचंय, हा माझा मार्गदर्शक आहे, अशा पद्धतीने तयारी करील. त्याच्यासाठी तीस कंपन्यांनी, तीस कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज आणि अकॅडमीजनी पार्टिसिपेट केलं आणि एक वेगळं वातावरण तयार झालं. भाऊ, हे सगळं इतकं यशस्वीरित्या पार पडतंय आणि सगळ्यात महत्वाची, सगळं होत असतं, उभं राहत असतं, प्लॅन होतात, सगळं होतं, परंतु हे झाल्यानंतर प्रश्न पडतो याचा रिस्पॉन्स काय आला, याचं फायनल प्रॉडक्ट काय बनलं, आणि तो असतो आकड्यांचा खेळ, का ज्या आकड्यांमध्ये किती शेतकऱ्यांनी भेट दिल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचं यश, कारण आपल्या जागरण गोंधळ जरी असला तर आपण म्हणतो किती लोकांचा होता, शंभर म्हटलं का म्हणतो हा मग काय चालू रेग्युलर होता, हजार म्हटलं बापरे मोठा झाला, लग्न पाच हजार लोकांचं मोठं केलं. मागच्या वर्षीचा आपल्या कृषी प्रदर्शनाचं रेकॉर्ड तीन लाख बारा हजार रजिस्टर शेतकऱ्यांचं होतं आणि आम्ही विचार केला होता की यंदा आपलं तीन लाख, साडेतीन लाख, चार लाखापर्यंत तरी आपण गेलो पाहिजे, याच्यासाठी काय प्लॅन केला पाहिजे. म्हणून आम्ही आपल्या Sangamner आणि akole तालुक्यातल्या एक लाख महिलांना घरोघरी जाऊ ना, घरोघरी त्यांच्या हातात पास मिळेल अशी व्यवस्था एक लाख महिलांसाठी केली होती भाऊ, एक लाख महिलांसाठी. आणि नुसते पास नाही दिले तर त्यांना एक ऑनलाईन लिंक पण सोडली एक लाखाच्या व्यतिरिक्त, का ज्यांना पास नाही मिळाला त्या लिंकच्या द्वारे सुद्धा ते रजिस्टर करू शकतील. दुसरा आम्ही विचार केला की बालवयापासून या लोकांना, विद्यार्थ्यांना, युवकांना जर काही या गोष्टी बघायला मिळाल्या तर भविष्यात ते स्वतःहून काहीतरी करतील. म्हणून आम्ही वीस हजार विद्यार्थ्यांना दहावी, अकरावी, बारावीच्या पासेस हातात मिळतील अशी व्यवस्था केली आणि ऑनलाईन लिंक सुद्धा दिली. या सगळ्या गोष्टींचा प्रभाव असा झाला, पहिल्या दिवशी नऊ हजार आठशे वीस शेतकऱ्यांनी भेट दिली, दुसऱ्या दिवशी पस्तीस हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांनी भेट दिली, तिसऱ्या दिवशी सत्त्याण्णव हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी भेट दिली आणि चौथा दिवस जो रेकॉर्ड झाला भाऊ, काल प्रचंड हाऊसफुल, प्रचंड गर्दी, पार्किंगची व्यवस्था सगळीकडे असं एकदम खचाखच, शेतकरी कंपनी व्यवस्थापक जेवले सुद्धा नाही. एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास शेतकऱ्यांनी चौथ्या दिवशी भेट दिली.
दोन लाख नव्वद हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी चार दिवसात भेट दिली. आजही फ्लो चालू आहे. ह्या पद्धतीचं सगळं आजपर्यंत जुळून आलं. यानंतर मला वाटतं पहिली दोन दिवस आम्ही प्रत्येकाशी असंच बोलत होतो की पुढच्या वर्षी आपण वेगळं काहीतरी करायचंय आम्हाला. आतापर्यंत आमच्या सगळ्या पायलट चालल्या होत्या, आर एन डी चालली होती, पायलट प्रयोग करत होतो. आता दोन हजार सव्वीस ला आम्हाला जगाला वेड लावणारा प्रोजेक्ट उभा करायचा आहे, ज्याची आमची थीम बऱ्यापैकी रेडी होती. परंतु भाऊ, मला तिसऱ्या दिवशी जाणीव झाली का आपण काहीतरी चुकीचं करतोय. आपण जे कार्य करतोय की शेतकरी, युवक, विद्यार्थी यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंज ओव्हर करायचा आणि त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्याच्या ठिकाणी जे बघायला मिळतं ते माझ्या गावात मिळेल का, हा आमचा संकल्प होता आणि त्याच्यासाठी काय करता येईल हा प्रयत्न करत होतो. परंतु तिसऱ्या दिवशी मला जाणीव झाली, आमच्या अख्ख्या टीमला जाणीव झाली का आपल्यामुळं एका अख्ख्या गावाला प्रचंड त्रास होतोय. ज्या गावात जे प्रदर्शन आहे या रेडे गावाला त्रास होतोय का त्यांचं सगळं कौटुंबिक जीवन रस्त्यामुळं, ट्रॅफिकमुळं हलाखीचं होतंय. म्हणून त्यांनी तिसऱ्या दिवसापासून रोज एक शिष्टमंडळ भाऊ आमच्याकडे येत होतं. पहिल्या दिवशी त्यांनी ग्रामपंचायतसाठी पाच लाख रुपयाची मागणी केली. दुसऱ्या दिवशी दुसरं शिष्टमंडळ आलं, त्यांनी मंदिरासाठी एक लाख रुपयाची मागणी केली. आणि आज भाऊ प्रशासनाचं शिष्टमंडळ आलं, कृषी, पशुसंवर्धन, ग्रामसेवक, त्यांनी सांगितलं का बीडीओ बरोबर आमची मीटिंग झाली, आमच्या लक्षात आलंय की इथल्या गावातल्या लोकांना याच्यामुळे त्रास होतोय. ज्या ज्या वेळेस पाहुणे येत होते ते अशा नोटिसा घेऊन माझ्या आजूबाजूला उभे राहत होते. आज मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, आमचे मार्गदर्शक कैलासभाऊ वाकचौरे यांच्या साक्षीने, सुभाषपुरी महाराजांच्या साक्षीने, अगस्ती ऋषींच्या साक्षीने शब्द देतो, कोणाच्या आयुष्यात दुखावणे, कोणाचं कौटुंबिक जीवन किंवा एखाद्या गावाचं नुकसान करणे आमचा हेतू कधीच नव्हता, कधी राहणार पण नाही. आज आम्ही akole तालुक्यातून हे प्रदर्शन थांबवायचा निर्णय घेतोय.
आम्ही परत अशा पद्धतीची चूक करणार नाही, एवढीच आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.